वृषभ राशीसाठी काय सांगाल?
खूपच छान. वृषभ राशीसाठी ना दोन हजार सव्वीस खूप चांगल्या पद्धतीने येणार आहे. वृषभ राशीने तयारी करावी, स्वागत करावं, कारण वृषभ रास ही मुळातच परिश्रमी रास आहे. वृषभ राशीचं बोधचिन्ह बैल. राशीचक्रात येणारी ही दुसरी रास. या राशीचे स्वामी म्हणजे शुक्रदेव, राक्षस गुरु शुक्राचार्य. तर या राशीला शनिदेव लाभस्थानात विराजमान आहे आणि जसं वर्षभर शनिदेव लाभस्थानात स्थिर राहणार आहे आणि वृषभ ही देखील स्थिर रास, त्यामुळे ही स्थिती वृषभ राशीसाठी अत्यंत लाभदायक आहे. कारण वृषभेला शनी हे राजयोगकारक ग्रह आहे. तर राजयोगकारक ग्रह बारा स्थानातील सगळ्यात शुभ स्थानात विराजमान असून वर्षभर राहणार असून त्यांना दोन्ही हातांनी आशीर्वाद देत आहे. वृषभ राशीच्या दशम स्थानातून राहू प्रवास करतोय, तो त्यांना व्यवसायासाठी, पैशांसाठी अनेक बाबतीत सहकार्य करणार आहे. त्यामुळे वृषभ राशीसाठी तो योग देखील अत्यंत सकारात्मक आहे. गुरुदेवांचं जर गोचर आपण वृषभ राशीला पाहिलं तर आता वर्षाच्या सुरुवातीला धनस्थानात बसून गुरुदेव अर्थत्रिकोण पुर पूर्ण करीत आहे, म्हणजे त्याला आपण म्हणतो चार उंगली आगी में, तशी ती वृषभ राशीची स्थिती आहे. दोन जूनला गुरुदेव परिश्रमाच्या स्थानात जातील, उच्चीचे होतील आणि गुरु शनी नवपंचम योग तयार होईल की जेव्हा वृषभ राशीची खूप प्रगती होणार आहे. त्यानंतर गुरुदेव कर्क राशीत जातील, वास्तुसुख, वाहन सुख निर्माण करतील, संतती सुख वृषभ राशीसाठी आहे. तर वृषभ राशीसाठी दोन हजार सव्वीस हे अत्यंत प्रबळ सुंदर वर्ष आहे. मग कसं असतं ना, एवढं सुंदर वर्ष आहे, मग या सुंदर वर्षाचा अधिक लाभ घ्यायला हवा.
येस, बरोबर.
मग तुमचे राजयोगकारक ग्रह म्हणजे शनिदेव की जे लाभस्थानात बसून तुमच्यासाठी वर्ष सोनेरी करीत आहेत, संपूर्ण वर्ष करणार आहे. तर शनिदेवाचा मंत्र ओम शनैश्चराय नमः किंवा नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंडे संभूतम तम नमामि शनैश्चरम, यातला कोणताही मंत्र जर वृषभ राशीने रोज अकरा वेळा केला तर त्यांना त्याचे अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. आणि मंत्रानंतर येतं ते दान. शनिदेवांच्या अखत्यारीत येणारं दान वृषभ राशीने करावं. त्यामुळे वर्ष चांगलंच आहे, खूपच छान आहे, त्यांना अजून जास्त प्रगतीच्या संधी मिळतील. आणि एक असतं, जेव्हा आपल्याला ईश्वर भरभरून देतोय, ग्रह भरभरून देत आहे, तर thanks म्हणण्यासाठी मंत्र म्हणा. आणि जे खूप दिलं आहे त्याच्यातून आपल्याला संस्कारच आहे की ओटी पण कोणी भरली तर आपण थोडंसं देत असतो, तर तसं दान करा.
देतं.
आणि दान केल्याने कधीही कमी होत नाही. तर मी प्रत्येक राशीला एक दान आणि एक मंत्र हे माझ्या दृष्टीने मोठे आणि थेट प्रभाव करणारे उपाय असतात, ते नक्की सांगेन. आणि जे अगोदर उपाय सांगितले आहे, सूर्यनमस्कार, आचमन आणि गायत्री मंत्र, ते कोणत्याही राशीने विसरू नये.
येस. त्यानंतर मिथुन राशीसाठी दोन हजार सव्वीस हे कसं असेल?
मिथुन राशीसाठी भाग्यकारक ग्रह शनिदेवच आहेत. शनी, बुध आणि शुक्र हे ग्रह त्यांच्यासाठी भाग्यकारक आहे. वर्षाच्या सुरुवातीपासून गुरुदेव राशीत बसलेले आहेत. राशीत बसलेले गुरुदेव एक हजार दोष घालवतात, कारण ते राशीत बसतात, तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक करतात. मिथुन ही निसर्ग कुंडलीत येणारी तिसरी रास बुध देवाच्या अखत्यारीत येतं. एका हातात वीणा आणि दुसऱ्या हात म्हणजे शौर्य आणि प्रेम या दोघांचं एकत्रित प्रतिबिंब म्हणजे मिथुन रास आहे. त्यामुळे मिथुन राशीसाठी हे वर्ष छानच आहे. शनिदेव सकारात्मक आहे, राहू भाग्यस्थानात आहे आणि गुरु राशीत असल्यामुळे व्यक्तिमत्व, शिक्षण, संतती, प्रणय, प्रेम, विवाह, व्यवसाय आणि भाग्य, कुटुंब व्यवस्था एवढ्या गोष्टींना गुरुदेव सकारात्मक करणार आहे. मग उरलेली कामं तुमची तुम्ही करा. <laughs> त्यामुळे मिथुन राशीने दोन हजार सव्वीस या वर्षाचा पुरेपूर लाभ घ्यावा. गुरुदेवांचे जे तीन गोचर होणार आहेत मिथुनेसाठी, तर सुरुवात राशीत असतील. दोन जूनला धनस्थानात जाऊन अर्थत्रिकोण पूर्ण करतील मिथुन राशीसाठी दोन जून ते एकतीस ऑक्टोबर या काळात, आणि एकतीस ऑक्टोबरला मिथुन राशीच्या तृतीय स्थानात गुरुदेव जातील. तेव्हा घरातील वातावरण सकारात्मक करणं, भाग्य समृद्ध करणं तर आहेच, सोबतच लाभ देतील, म्हणजे इच्छापूर्ती देतील. तुमचे छोटे छोटे स्वप्न पूर्ण होण्याची संधी त्या काळात लाभेल. मिथुन जातकांना असे अनेक लाभ होणार आहे आणि म्हणून त्यांनी छोटेसे मंत्र म्हणावे. ओम राम रीम रोम सह बुधाय नमः हा बुधदेवाचा मंत्र आहे. मिथुन जातकांनी हिरव्या वस्तूंचं दान करावं. असं नाही की खूप मोठं दान करा असं नाही, तुम्ही गाईला हिरवा चारा खाऊ घातला तरी ते दान होऊन जातं. गरजवंताला उपयुक्त वस्तू, ती महाग स्वस्त हा प्रश्न नाही, पण ते दान करा. तर हिरवे मूग झाले किंवा हिरव्या कोणत्याही वस्तू एखाद्या महिलेला द्यायचं असेल तर हिरव्या रंगाची साडी द्या.
येस.
तृतीयपंथी व्यक्तींना मिथुन जातकांनी जर दान केलं हिरव्या वस्तूंचं तरी ते खूप लाभदायक ठरतं. तर हे उपाय मिथुन जातकांनी नक्की करावे.
बरं.